तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त मिरची वापरली जाते? पर्याय आहे ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी अमेरिका. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा तुरुंग कोणत्या शहरात आहे? पर्याय आहे A Mumbai, B Gujarat, C Uttar Pradesh, D Delhi. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी दिल्ली. तिसरा प्रश्न आहे, शुद्ध सोने किती कॅरेटचे असतं? पर्याय आहे ए चोवीस, बी बारा, सी छत्तीस, डी सव्वीस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चोवीस. चौथा प्रश्न आहे, कोणती मिठाई खाल्ल्याने मेंदू तेज होतो? पर्याय आहे ए काजू कतली, बी जलेबी, सी रसगुल्ला, डी रसमलाई. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी रसगुल्ला. प्रश्न पाचवा, भारतातील कोणत्या राज्यात सापाच्या तेलातून भाजी तयार करतात? पर्याय आहे A Gujarat, B Nagaland, C Kerala, D Assam. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी नागालँड. प्रश्न सहावा, ससा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? पर्याय आहे A America, B Norway, C Japan, D Korea. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी नॉर्वे. प्रश्न सातवा, भारतात सर्वाधिक पोलीस स्टेशन कोणत्या राज्यात आहेत? पर्याय आहे A Maharashtra, B Gujarat, C Tamil Nadu, D Kerala. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी तमिळनाडू. प्रश्न आठवा, लाल कुत्रा कोणत्या देशात सापडतो? पर्याय आहे A Norway, B Korea, C Nepal, D Switzerland. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी स्वित्झर्लंड. प्रश्न नववा, संत्री खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो? पर्याय आहे ए मलेरिया, बी लठ्ठपणा, सी शुगर, डी टायफॉइड.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लठ्ठपणा. प्रश्न दहावा, फ्रीजमधील थंड पाणी प्यायल्याने कोणता आजार होऊ शकतो? पर्याय आहे ए खोकला, बी शुगर, सी मूळव्याध, डी किडनी स्टोन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए खोकला. आजचा शेवटचा प्रश्न आहे, हवा महल भारतात कोठे आहे? पर्याय आहे ए गोवा, बी आग्रा, सी जयपूर, डी दिल्ली. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.